मुख्य प्रधानमंत्री होत्या, पण त्यांना भजन नाही करायला भेटलं. मग त्यांनी ठरवलं की ना आपण गोकुलामध्ये जेव्हा जन्म घेऊ ना तेव्हा आपण सामान्य घराण्यात जन्म घेऊ. सारवायला लागलं तरी चालेल, भांडी घासायला लागली तरी चालेल, सामान्य नोकरांनी बनून आल्या त्या. कुठे साध्या बनल्या, साधं बनायला लागतं. म्हणून मी कीर्तन सांगत असतो, किती श्रीमंत व्हा पण आपल्या घरातल्या आपल्या मालकाला आणि आपल्या पोराला आपल्या हातचं जेवण द्या, हॉटेलातलं नको. हजारो माणसांच्या वासना असतात त्या जेवणामध्ये, म्हणून ते जेवण नाही पाहिजे. श्रीमंत जरी महिला असली तरी आपल्या मालकाला, आपल्या मुलाबालांना आपल्या हातून द्यायचं जेवण बस. म्हणून त्या सामान्य बनून आल्या बिचाऱ्या. असं आहे, सामान्य बनायला लागतं देव. जै जगा धाकुटी होई जे ताई जवलिक माझी, बस जगा धाकुटे व्हायला लागतं तेव्हा जवलिक होतंय. इतका एक वेगळा आनंद गोकुलामध्ये होता. पण इकडे कंसाला धाक पडला की माझा शत्रू गोकुलामध्ये वाढतोय. मग त्याने अशी मोठी सभा भरवली आणि सभा भरवल्यानंतर सभेचा विषय आज आहे असा आहे की गोकुलामध्ये कृष्ण जन्माला आलेला आहे आणि तो माझा शत्रू आहे, तर त्याला मारायचा आहे, प्लॅन करायचा आहे. तेव्हा कोणी इथे आहे का? तेव्हा त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा 33% आरक्षण होता महिलांना. 50 असं त्यांच्या मंडळात मला 33 माहित नाही, आता पासून 50 सांगत जाईन, जाऊ द्या. एक आमदारी उठली, म्हटले मी येते ना त्याला मारू, इतकी मोठी सभा कशाला भरवली का? सभेचा का खर्च थोडा असतो का? आता आजचे सुद्धा हार किती भरपूर होते महागले, पण मंत्र्यांचे नाहीत काय ते. मंत्र्यांचा हार उचलायला 10-10 माणसं लागतात, 10-10 बरं का, लाखो लाख रुपयाचा हार. मी एका मंत्र्याचा हार बघितला होता, मला बघितला म्हणून सांगतो का, 55 लाखाचा हार. मग इतका कशाला खर्च केला तुम्ही? मी आहे ना घरेलू नोकऱ्याने, ही गेली का ही मारून येते त्याला. ती बोलते पुतान पुतना पुतान अभिनयती ती पुतना, जी लहान बालाला मारते ना तिला पुतना म्हणतात. आता आहेत का हो पुतना? आहेत ना, जास्त आहेत. हो, प्रत्येक वर्तमानपत्रामध्ये बातमी येते, अमुक ठिकाणी अमुक शहरामध्ये कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये अर्भक सापडला, रेल्वे गाडीमध्ये पिशवीमध्ये बॅगेमध्ये अर्भक सापडला. असे कितीतरी पुतना आहेत. तिने सांगितले मी येते जाऊन मारून. ती गेली तिकडे बाहेर पडली ना मंडपाच्या, तर ती परत आली. परत आली बोलते फोन नंबर आहे का कोणाजवळ नंदाचा?
तर तो फोन नंबर नाही, लाखो माणसं होती तिथे, पण फोन नंबर नाही. तर तो हरवलेला फोन नंबर ना आपल्याला पण अजून कोणालाच नाही सापडला. बोला, फोन नंबर आहे माणूस माहीत फक्त देहूला भेटतो, तुकाराम महाराजांच्याकडे. त्यांच्याजवळ नंबर आहे तो, पण त्यांच्याजवळ आपण गेलो पाहिजे ना. आम्हाला दुसरीकडे जायला लागतं. सगळी फिरवा फिरवा आपली चालली, आपण एका ठिकाणी कुठं जातो? मग पंढरपूरला जायला पाहिजे ना, पण आपण नाही. आपण बदलापूर, बच्चापूर, कोल्हापूर, तुळजापूर हे सगळे पूर पुरे करतो. आपलं फक्त एकच पंढऱ्या जो या देवांचा देव बळिया मला पंढरीराव जो या देवांचा असं आहे. म्हटलं मग ती काय बोलली ऐका, ती बोलली जाऊ द्या, नाही नंबर भेटत ना, नसू दे भेटू दे, मी या महिन्यामध्ये जन्माला आलेल्या सगळ्याच पोरांना मारून येते. वा, शाबास. आणि जेव्हा मनुष्य कोणता पण मनुष्य मनामध्ये जेव्हा जो विचार येतो ना, तेव्हा तो त्याला कारण तो आत आहे ना, त्याला काही कोणाची बातमी काय ऐकून घ्यायला लागत काय, मोबाईल चालू करायला नाही लागत काही. तो आत असल्यामुळे त्या मन जीवाच्या अंतकरणामध्ये जेव्हा जो भाव येतो ना, तो त्याला अगोदर करतो. पूर्वस्मात भासते अखिला तमेव हंत मनवेती तद्भासा भास्यती जगत स्वयं ज्योतिर्भवती एष. बस, तो स्वयं ज्योती स्वरूप अशा प्रकारचा आहे. पूर्वस्मात भासते अखिला, तो सगळ्यांच्या अगोदर भासतो माणसाला, जीवाला. त्याला लगेच कळलं. तो मनात म्हणतो, देव अरे बापरे, इथं मला तर सोडून द्या, पण माझ्या जोडीला आलेले जे भक्त त्यांना पण मारायचा प्रयत्न करून आले. अरे त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तर मग माझा जन्म अवतार काय कामाचा, असे बोलले आणि तिला आपल्याकडे ओढून घेतली अंतरातून. बरं का, आली भगिनी आली बरं का. यशोदाबाई, तुम्हाला पुत्ररत्नाचा लाभ झालाय, कधी नामकरण झालं कधी समजलंच नाही आम्हाला, चिठ्ठी पण नाही पाठवली तुम्ही, आम्ही बहिणी आहोत वगैरे. लागली नातं जोडायला. श्रीमंतांच्या ठिकाणी नातं जोडतात लोक, असं आहे. जे श्रीमंत असतात ना, मग तो सांगतो, तो ना तो आमच्या मामाच्या काकाच्या भावाचा पोर आहे, आमचा नाता जोडतात, तिने नातं जोडलं बरं का. मग या यशोदा माता लगबगीने आले, म्हटले दरवाजाला हात लावला, बाई थांबा जरा, बाळाला झोपच नव्हती लागली, 4 तास झाले सारखा पाळणा हलवत होती, पण झोप नाही लागली. तर काय झालं कोणाला, काय टीट पडली का कोणी मूठ मारली? त्याला कोण मुठ्या मारील, तो सगळ्यांना मूठ मारतो. पहिले आपले लोक मारायचे ना, तेव्हा आपले लोक असंच बोलायचे, कोणीतरी मूठ मारली. मूठ बीट नाही, आता जो अटॅक आहे ना तोच तो. पण आपल्याला अक्कल नसल्यामुळे आपण म्हणतो ते मूठ मारली, मूठ तर मूठ. विठ्ठल.